आपल्या समोर श्यामची आई या कथामालेतील पंचवीसवी कथा सादर करणार आहे. कथेचं नाव देवाला सारी प्रिय. संध्याकाळची पाच वाजण्याची वेळ होती. आई देवाला गेली होती म्हणून मी घरीच होतो. आई येताच मी खेळायला जाऊ का म्हणून आईला विचारलं. आई म्हणाली, जा, पण त्या अगोदर माझं एक छोटंसं काम कर. रस्त्यावर एक म्हातारी केव्हाची बसले, तिच्या डोक्यावरच्या गोयला म्हणजेच मोळी खाली पडल्या आहेत, तिला उचलता येईना, तेव्हा तू तिच्या डोक्यावर दे आणि मग जा. मी पटकन म्हणालो, आई, ती म्हातारी किती घाण आहे, माझ्या अंगाला घाण लागेल, लोक मजावर हसतील, लोकांना सांग मी घरी जाऊन अंघोळ करणार आहे. मग झालं. आईचं ऐकायचं एवढं मला ठाऊक. मी गेलो आणि म्हातारीची मोळी उचलू लागलो. ती म्हणाली, नको रे, कोणी पाहिलं तर मला मारेल. अगं मी घरी जाऊन अंघोळ करणार आहे, असं सांगून मोळी तिच्या डोक्यावर दिली. ते कोणीतरी पाहिलं आणि म्हणाले, अरे तिला शिवलास बाटशील ना. पण मी त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. आईनं त्या म्हातारीला घरी बोलवलं आणि तिची मोळी भात देऊन विकत घेतली. मी आंघोळ करून आलो आणि आईला म्हणालो, आई अगं एकदा एका लग्नात जेवायला गेलो होतो, त्यावेळी दाराशी अशीच एक गरीब म्हातारी उन्हात उभं राहून भीक मागत होती. आम्ही पुरणपोळ्या खात होतो, पण तिला कोणी काही खायला दिलं नाही. उलट एक गृहस्थ दाराशी जाऊन तिच्या अंगावर वसकन ओरडले आणि म्हणाले, चल निघतेस की नाही की चप्पल मारू. आणि त्याने चक्क चप्पल उचलली आणि त्याने चक्क चप्पल उचलली. ती बिचारी म्हातारी नको नको जाते म्हणून तिथून निघून गेली. आई म्हणाली, श्याम, जगात पैशाला आणि सत्तेला मान आहे. आज या गरिबांजवळ पैसा किंवा सत्ता नाही म्हणून आपण त्यांना दूर ढकलतो. उद्या त्यांच्याजवळ पैसा किंवा सत्ता आली तर हेच लोक त्यांचे जोडे पुसतील. पण आपण असे वागता कामा नये. लहान मोठे, गरीब श्रीमंत श्रीमंत सर्वांवर सारखे प्रेम करायला शिकलं पाहिजे. सर्वांवर सारखे प्रेम करणे हाच खरा धर्म. आईच्या या शब्दांनी मी खूप काही शिकलो. समाजाची कोणतीही सेवा करणारा असो, मग तो चपला शिवणारा, झाडू मारणारा असो, हे प्रत्येक जण पवित्र आहे. आपणही असे आडल्या नाडल्यांना आपल्या परीने मदत करूया आणि भेदभाव न करता आनंदाने राहूया. कारण खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद.